मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आज कोकणामध्ये मी सकाळी 10 10:15च्या दरम्यान कोकणात आलो आहे माझ्या गावी. राजापूर तालुक्यातलं पाचल शेजारी मूरगाव आहे. बाप्पांच्या या दर्शनासाठी 10 दिवस मी माझी सेवा बंद ठेवली आहे. दरवर्षी येतो मी कोकणामध्ये. तर बघा, माझ्या घरी तुम्ही बघू शकता, आमचे मोठे बंधू आहेत. राजापूर तालुक्यातलं आणि पाचल गावातलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. आताच त्यांना कोकणस्थ वैश्य समाजाकडून तुम्हाला एक पुरस्कार मिळाला, बरोबर ना?
बरोबर.
हां, माझे मोठे बंधू आहेत. दुसरे एक बंधू आहेत बबन कोलते. आमचे आणखीन एक दादा आहेत, मुंबईवरून आलेले आहेत, बाळूदादा बोलतो, त्यांचा मुलगा आहे. तर अशा प्रकारे आमची घरी गणपतीची तयारी चालली आहे, सजावटीची. तर मी आमच्या बंधूंना विचारेन की कशा प्रकारे आपण इथे दरवर्षी एकत्र जमतो, कुठले कुठले आपण देखावे आतापर्यंत केलेले आहेत, सध्या काय चाललं आहे, सांगा. आपल्या आधी आपली ओळख द्या.
हां, नमस्कार.
हम्म.
मी आनंद विठोबा कोलते या घराचे वडील बंधू म्हणून आम्ही या ठिकाणी वावरतो.
हम्म. हम्म.
आज या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती उत्सव साजरा होत आहे आणि प्रतिवर्षी गणपतीची मूर्ती ही वेगवेगळ्या प्रकारची, प्रत्येक वर्षी वेगळ्या प्रकारची मूर्ती असते आणि प्रत्येक वर्षी मखरही वेगळ्या प्रकारचे असते.
हम्म. हम्म. हम्म.
गेल्या जवळजवळ 15-20 दिवस आम्ही या ठिकाणी थोडा थोड्या स्वरूपात जसं आम्हाला वेळ मिळेल तशा त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी येऊन काम करतो.
हम्म.
आमचे सगळे बंधू मुंबईवाले सगळी मंडळी जवळजवळ 30 ते 40 माणसं या ठिकाणी या गणपती उत्सवानिमित्त गावी येतात आणि अशा प्रकारचं आमचं हे काम सगळ्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही या ठिकाणी यावर्षी देखील आम्ही सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
2 दिवस बाकी आहेत.
हम्म.
आम्ही या ठिकाणी नंतर चांगल्या प्रकारचं एक डेकोरेशन तयार होईल या दृष्टिकोनाने आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि करत आहोत.
बघा, कोकणी माणूस कसा असतो बघा.
धन्यवाद.
काही का असेना, मुंबईमध्ये कुठल्याही विभागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असला तरी तो शिमग्याला आणि गणपतीला त्याच्या मूळ गावी येतो. कोकणची गणपतीची ओढच आपल्याला त्याला खेचून घेऊन येते कोकणामध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे पाठीमागे सगळे माझे आमचे बंधू घरामध्ये तयारी करतायत. मी सुद्धा त्यांना मदत करतोय. तर म्हटलं एक छोटासा आपण व्हिडिओ बनवू. अशा प्रकारे सगळं काम चालू आहे. मी एकदा परत एकदा तुम्हाला दाखवतो ह्या माझ्यासोबत. बघा, आम्ही असे आता अजून काम चालू आहे, 2 दिवस बाकी आहेत.
मला ते दोन ते काढा ते
तर घराच्या फ्रंट साईडला आपण अशी एक पट्टी लावलेली आहे लांबलचक. त्यानंतर इथे बघा अशी एक झालर लागलेली आहे.
आमचे दोन फुलं काढा ते फुलं काढा.
किती असे उत्साहाने सगळं काम करतायत ह्या वयामध्ये सुद्धा. हे पण आमचे बंधू आहेत बबन कोलते. मुरगावामध्ये यांचं दुकान आहे, पेप्सीचा व्यवसाय आहे, थम्सअप वगैरे सगळं करतात. दिवसभर दुकानामध्ये कष्ट करून काम करून संध्याकाळी 8-8:30ला घरी येऊन त्यानंतर गणपतीच्या डेकोरेशनमध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. बंधू, तुम्ही काय बोलाल?
बरोबर.
तुम्ही काय बोलू इच्छिता?
हॅलो, नमस्कार.
हा.
सालोबाप्रमाणे गणेश उत्सव साजरा होत असताना आम्ही सर्व घरातली मंडळी, मुंबई गावचे लोक सगळे मिळून हे डेकोरेशनची तयारी आम्ही सगळेच करतो.
हं, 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 हं,
हे रंगरंगोटी असेल, अन्य काही स्टेज व्यवस्था असेल, पडदे बांधणे असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी सगळे आम्ही कुटुंब म्हणूनच सगळे एकत्र आम्ही काम करतो.
हं, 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 हं. खूप छान. बघा, एकत्र फॅमिली आहे आमची, पूर्ण कोलते फॅमिली.
धन्यवाद.
आज राजापूर तालुक्यातलं पाचल शेजारी मूर गावामध्ये कोलतेवाडी आमचं वाडी आहे. त्या वाडीमध्ये आमचं मूळ घर आहे. जवळजवळ गणपतीमध्ये आम्ही एक 40 एक जणांची आमची पूर्ण कुटुंब आम्ही एकत्र जमतो.
मला स्टोरीला ठेवायचे.
अशा प्रकारे आमचं काम चालू असतं.
आणि बोलतो
बघा किती
राजू, इथे प्रॉब्लेम येतो, तो कसा घेतात येत नाही.
हिरिहिरीने छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे उत्साहाने काम करतायत. आणखीन एक मी सांगू इच्छितो की माझे हे मोठे बंधू आहेत अनंत विठोबा कोलते, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत या विभागातले, राजापूर तालुक्यामध्ये पाचल विभागामधले, आणि संपूर्ण राजापूर तालुक्यामध्ये शिवसेना उबाठा पक्षाचं, म्हणजे
ते प्रॉब्लेम. हा येईल ना, इथली बाजू तरी चालते ना.
कुठे कसा तुम्हाला बोललो इथे उभा राहायला.
आपली जी मूळ शिवसेना आहे आपल्या ठाकरे पक्षांची, त्या पक्षाचं ते काम करतात. तिथले ते विभाग संघटक आहेत. त्यांचंही इथे खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक काम चालतं. ते सोडून अजून काही सामाजिक कार्य करतात त्यांना बोला ना, तुम्ही सांगा ना काय काय पद्धतीने तुमच्या इथे काम चालतं, सामाजिक काम.
शाळा, संस्था, सहकारी सोसायटी. हां, नमस्कार.
हम्म,
मी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या गेली 14 ते 15 वर्ष या ठिकाणी विभागीय संघटक म्हणून काम करतो आहे.
हम्म, हम्म,
आणि हे ते काम करत असताना सगळ्यांना सामावून घेणं, सर्व क्षेत्रामध्ये वावरणं, माझ्याकडे आता 2 हायस्कूल, एक कॉलेज, एक संस्था, एक सहकारी संस्थेचा मी चेअरमन आहे.
हम्म,
आणि अशा पद्धतीनं सामाजिक काम जेवढं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण या धर्तीवर मी आज या मूळ गावामध्ये संपूर्ण विभागामध्ये सर्व क्षेत्रामध्ये शैक्षणिक असो, तुमचं सांस्कृतिक असो, राजकीय असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये मी आवर्जून काम करतो आणि लोकांचाही मला प्रतिसाद चांगला आहे आणि त्यामुळे मी एवढं हे करू शकतो.
हम्म. बघा बघा, आपले बंधू आहेत अनंत विठोबा कोलते. आज वय वर्ष जवळजवळ 72, 71 म्हणजे आपली 40 उलटली तर आपले हातपाय दुखू लागतात.
71. हां,
आणि ह्या वयामध्ये संपूर्ण राजापूर तालुका हे पिंजून काढतात.
वाट लावले तुम्ही पूर्ण.
सामाजिक कामामध्ये अग्रेसर आहेत, आमचे कुटुंब प्रमुख आहेत. तर ह्या सगळ्यांना एकजुटीने बांधण्याचं काम करतात, सगळ्यांना मार्गदर्शन देण्याचं काम करतात. तर धन्यवाद अण्णा, तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या ह्या घराची सगळी तुम्ही थोडक्यात गणपतीबद्दल डेकोरेशनची
धन्यवाद.
थांबा, मी करतो.
माहिती दिलीत, तुमच्या सामाजिक कार्याची माहिती दिलीत.
मला हे करायचं तिथे आणून ठेवतो मी फुलं.
आपण आता हा व्हिडिओ इथं
थांबा.
नको.
आमचे पोस्टात.
तर अशा प्रकारे माझे आणखीन एक बंधू आहेत जे मुंबईला राहतात, वाकोल्याला. आज गेल्या जवळजवळ 35-40 वर्षापासून ते पोस्टामध्ये एक चांगल्या पोस्टला होते, गव्हर्नमेंट जॉबला होते, नुकतेच रिटायरमेंट झालेले आहेत. ते सुद्धा आवडीने आपल्या गावी त्यांच्या स्वतःच्या घरी, आमच्या या सगळ्या आपल्या घरी येतात. त्यांना अभंगाची, भजनाची गोडी आहे, सामाजिक कामाची गोडी आहे. त्यांनाही त्यांच्या कामाबद्दल विचारूया. बाळूदादा, तुम्ही काय सांगू शकाल, असं सांगू शकाल?
नमस्कार, मी मंगेश कोलते.
हं,
आम्ही दरवर्षी गणेश उत्सवासाठी मुंबईवरून येत असतो आणि हा आमचं एक मोठं कुटुंब आहे.
हं, हं,
जसं पहिल्यांदा तुम्ही सांगितलं, पण अण्णा कोलते आमचे हे वडील बंधू आहेत आणि सर्व आमचे कुटुंबीय असे जवळजवळ 50 लोक आम्ही दरवर्षी एकत्र गणेशोत्सव साजरा करत असतो.
हं, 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 हं,
मग गणेशोत्सव साजरा करत असताना मकर सजावट म्हणा किंवा इतर डेकोरेशन ते सर्व मिळून करत असतो.
हं, हं,
प्रत्येक वर्षी अलग अलग इथे डेकोरेशन असतं. आता आपण रेडीमेड डेकोरेशनसुद्धा आणू शकतो मुंबईवरून, परंतु आमचे जे बंधू आहेत म्हणजे बबन कोलते ह्यांचं एक असं एक म्हणणं आहे की आपण रेडीमेड घेण्यापेक्षा आपण आपली कला, प्रत्येकाची कला आणि प्रत्येकाचा हातभार लागण्यासाठी आम्ही छोटी छोटी अलग अलग प्रकारची एक आम्ही सजावट करत असतो.
हं, हं, हं,
हा माझा मुलगा आहे सोहम कोलते.
हं,
हा यावर्षी त्याला मी इकडे आणला आहे.
पूर्ण हे करून घे.
आता त्याचं BMS complete झालेलं आहे.
हं.
आणि आपल्या गणपतीचं, गावातले गणपती आपल्या तरुण मुलांना आपल्या
बोलू नको, बोलू नको, बोलू नको.
इकडे या साईडला.
गणेश उत्सवाची एक ओढ लागावी आणि आपला जो धार्मिक जो विधी आहे, आपले जे धार्मिक काम आहे याची गोडी लागावी आणि पुढे आपला असा जो वारसा आहे हा आपल्या मुलांनी असा चालू ठेवला पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या अशा मुलांना सुद्धा या उत्सवामध्ये आमच्या बरोबर घेऊन येत असतो आणि मग त्यांना या प्रवाहामध्ये सांगणार.
सहभागी झालो.
म्हणून हा प्रवाह असा वाढत राहिला. ही गणेश उत्सवाची जी भक्ती आहे, ही भक्ती आपल्याला एक शक्ती देत असते आणि ही शक्ती वर्षभर आपल्याला आपले जे आपण काम करतो, मग इथे मुंबईला करणारे असो की इथे असो, त्यांना ती शक्ती पुरत असते.
परंपरा आहे.
त्या गणपतीचा आशीर्वाद मिळतो. आणि जय गणपती बाप्पा, ganpati bappa morya.
धन्यवाद. बघा, आमच्या कोलते फॅमिली प्रत्येक वडील बंधूच्या नात्याने आज आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे प्रत्येकाने.
खाली घेऊ नको.
काय लाईट गेली यार.
तर आपण आता व्हिडिओ इथे स्टॉप करूया. अजून कोणी बोलू इच्छितो?
राजूला घे ना, राजूला घे ना दीपू.
हां, तर आपण आपली ही फॅमिली आहे, दरवर्षी आम्ही सगळे एकत्र जमतो गणपती बाप्पासाठी. तर मी ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती कोकणातलं विविध तेने कोकणचं जे दर्शन करण्याचं काम आहे ते मी या माझ्या चॅनलवरती दाखवत असतो, माझ्या व्यावसायिकांचं प्रमोशन करत असतो. तर आपण आता व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. माझ्या यूट्यूब चॅनलवरती पण आपण जर नवीन असाल तर नक्की माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण जाऊन सबस्क्राईब करा, तिथले व्हिडिओ पहा, व्यावसायिकांना मोटिवेट करा. कोकणातले सुंदर सुंदर जो नजारा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तो नक्की बघा. धन्यवाद. Thank you.
3.